नमस्कार, मी लक्ष्मण नारायण चव्हाण, चिखलहोळ, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. दर सालाबादप्रमाणे आज आपल्या गावची चिखलहोळ गावची नाथबाबा यांच्या नावानं जी यात्रा पूर्वांपार चालू आहे परंपरेनुसार, ती यात्रा 19, 20, 21 या तारखेला सुरू होऊन 21 तारखेला संपणार आहे. त्या दरम्यान या यात्रेचा जो कार्यक्रम आहे त्यामध्ये कुस्ती हा एक महत्त्वाचा कार्यक्रम, जसे बाकीचे रथोत्सव महत्त्वाचा कार्यक्रम आहे, बाकीचेही कार्यक्रम महत्त्वाचे आहेत, त्यापैकी कुस्ती हा एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे. आणि त्याकरता या गावची पूर्वांपार परंपरा जी चालत आलेली आहे, हे गाव वसल्यापासून ह्या कुस्तीची परंपरा या गावाला आहे. या गावात घरटी पैलवान होते आणि आजही ती परंपरा जोपासण्याचं काम चालू आहे. या परंपरा या गावातले मोठे मोठे पैलवान जसं की जयसिंग मास्तर, शिवाजी बंडू पाटील, गुलाब मुलानी वगैरे असे पैलवान जे तयार झालेले होते, दिनकर चव्हाण असे पैलवान या तालमीत जे हनुमान तालीम चिखलहोळ या ठिकाणी तयार झाले. त्यानंतर जयसिंग मास्तर यांनी पैलवान तयार करण्याचं काम केलं. शिवाजी मदनेसारखे पैलवान गुरुजींनी तयार केले आणि त्या काळामध्ये बऱ्यापैकी पैलवान या गावातून जे कुस्ती मैदानात या चिखलहोळच्या भूमीत खेळून गेले ते महाराष्ट्र केसरी झालेले आहेत, हिंद केसरी झालेले आहेत. म्हणून या गावच्या परंपरेला साजेल असं मैदान दरवर्षी होत असतं आणि या गावामध्ये सर्व जाती धर्माचे जे लोक आहेत ते एकोप्याने ही यात्रा भरवली जाते आणि वैयक्तिकरित्या बऱ्याच कुस्त्या या गावात लावल्या जातात. 100 रुपयापासून 2 लाख रुपयेपर्यंत हे मैदान भरत असते आणि कोणी 500, कोणी 1000, कोणी 2000, 5000, 10,000, 20,000, 25,000 अशा कुस्त्या अगदी सामान्यातले सामान्य माणसं लावत असतात. आणि ज्या वर्गणीपेक्षाही बाहेरच्या ज्या कुस्त्या आहेत त्या अगदी मोठ्या प्रमाणात होत असतात. आणि हे मैदान जे हँडल करतात त्यामध्ये सुद्धा गावातील लोकांनी या मैदानाच्या वेळेला फक्त नारळ फोडण्यासाठी या मैदानाच्या ठिकाणी वर यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जवळजवळ एक 50-60 पंच नियुक्त केलेले आहेत. त्यामध्ये माजी सरपंच यांनी त्याबाबतचा अभ्यास केलेला आहे. तसेच सोसायटीचे चेअरमन अनिल बापू, सरपंच यांनी या संदर्भात पूर्ण अभ्यास केलेला आहे आणि त्यानुसार गावातील या मैदानाच्या वर आखाड्यात फक्त पंच राहतील आणि सगळे जे निवेदक आहेत, कुस्त्या जोडणारी मंडळी आहेत, ते सगळे या आखाड्याच्या खाली राहतील. असा या वर्षीचा थोडासा बदल केलेला आहे आणि बऱ्यापैकी लोकांनी यासाठी सहकार्य केलेलं आहे. आणि सगळे गावातील जे पैलवान आहेत, आजी माजी, ते सगळे याच्यात हजर राहून सहकार्य करतील आणि त्यांनी करावं असंही मी त्यांना विनंती करतो. आणि सगळ्या क्षेत्रातले लोक, तसं काय नागेवाडी, तुमचं वेजेगाव, वलकड, माऊली आणि या भागातले चितळी, या भागातले सगळे लोक येतात. कोणी स्वतःच्या इच्छेनं या ठिकाणी बऱ्यापैकी कुस्त्या लावतात आणि त्यातून हा फंड उपलब्ध होतो. दरवर्षी त्याच्यामध्ये वाढच होते, पण कमी होत नाही. पण यावेळीही गावातल्या सर्व लोकांनी, सर्व पैलवानांनी आणि जे कुस्तीप्रेमी आहेत त्यांनी या मैदानाला सहकार्य करावं आणि चांगल्या निर्विवादपणे ही यात्रा पार पाडावी हीच नाथचरणी प्रार्थना आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सुनील चव्हाण. सालाबादप्रमाणे श्री नाथबाबाच्या यात्रेनिमित्त आमच्या गावचं मैदान 21/5/2024 रोजी दुपारी 4 वाजता भव्य कुस्ती मैदान भरवलेलं आहे. त्या कुस्ती मैदानाला आपण सर्व ग्रामस्थांनी, सर्व महाराष्ट्रातील कुस्ती शौकीनांनी उपस्थित राहावे असं मी सर्वांना विनंती करतो. या कुस्ती फळामध्ये प्रथम क्रमांकाची कुस्ती 1,51,000 रुपयाची महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील विरुद्ध महान भारत केसरी भारत मदने या दोघांमध्ये ही कुस्ती 1,51,000 रुपयाची प्रथम क्रमांकाची होणार आहे. आणि या कुस्तीसाठी कैलासवासी नारायण कृष्णा चव्हाण व कैलासवासी महादेव कृष्णा चव्हाण यांचे स्मरणार्थ आमच्या गावचे assistant police commissioner Shri Laxman Narayan Chavan व कैलासवासी श्रीरंग कृष्णा चव्हाण यांचे स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव संग्राम श्रीरंग चव्हाण यांच्यातर्फे ह्या पहिल्या कुस्तीचं मानधन देण्यात आलेलं आहे. 2 नंबरची कुस्ती वैभव रासकर आंतरराष्ट्रीय पैलवान विरुद्ध आंतरराष्ट्रीय पैलवान समीर शेख यांच्यामध्ये 1 लाख रुपये इनामाची द्वितीय क्रमांकाची कुस्ती आहे. त्या कुस्तीसाठी आमच्या गावचे शंकर शेठ बाबुराव माळी सेलम व अनिल शिवाजीराव चव्हाण, विष्णू मारुती चव्हाण व रामचंद्र विष्णू चव्हाण यांच्यातर्फे 2 नंबरची कुस्ती लावण्यात आलेली आहे. 3 नंबरची कुस्ती 75,000 रुपये रकमेची आहे. अभिजित मोरे, आदर्श कुस्ती केंद्र विटा विरुद्ध अरुण बोंगर्डे कोल्हापूर यांच्यामध्ये 75,000 रुपयाची कुस्ती होणार आहे. त्यासाठी श्री रमेश सूर्याजी चव्हाण गुरुजी, सुनील पांडुरंग गुरव गुरुजी, सागर शेठ संजय चव्हाण व दत्तात्रय रामचंद्र गलंडे सेवानिवृत्त PSI यांच्यातर्फे तृतीय क्रमांकाची 75,000 रुपयाची कुस्ती लावण्यात आलेली आहे. 4 नंबरची कुस्ती चिखलोचा एक पैलवान अक्षय चव्हाण विरुद्ध सूरज जाधव कोल्हापूर यांच्यामध्ये 41,000 रुपयाची चौथ्या नंबरची कुस्ती आहे. त्यासाठी श्री नेताजी दाजी माने माजी मुख्याध्यापक व डॉक्टर श्री शिवाजीराव शंकरराव चव्हाण यांच्यातर्फे चौथ्या नंबरची कुस्ती लावण्यात आलेली आहे. 5 नंबरची कुस्ती चिखलोळचा पैलवान शिवम चव्हाण आदर्श कुस्ती केंद्र विटा विरुद्ध हर्षद जाधव पुणे यांच्यामध्ये 31,000 रुपयाची पाचव्या नंबरची कुस्ती होणार आहे. आणि यासाठी शिवाजी बंडू पाटील, श्री शंकर कृष्णाजी पाटील व योगीराज रामचंद्रगिरी यांच्यातर्फे या 5 नंबरच्या कुस्तीचं मानधन देण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीनं सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 1 वाजेपर्यंत चिखलोळमध्ये कुस्त्या जोडल्या जातील. तरी सर्व पैलवानांना माझी नम्र विनंती आहे, त्यांनी बरोबर 10 वाजता 21 तारखेला उपस्थित राहून आपल्या कुस्त्या या मैदानामध्ये लावून घ्यावं आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कुस्ती शौकीनांनी या कुस्त्यांचा लाभ घ्यावा अशी मी चिखलोळ ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करतो.
नमस्कार.
नमस्कार, मी अनिल शिवाजीराव चव्हाण. ह्या कुस्ती मैदानाच्या संदर्भात मी एवढंच सांगू इच्छितो की उन्हाची तीव्रता भरपूर असल्यामुळे या भव्य कुस्ती मैदानासाठी आम्ही मंडपाची सोय, सावलीची सोय केलेली आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी बरोबर 4 वाजता मैदान सुरू होणार आहे, तरी सर्व प्रेक्षकांनी 4 वाजता कुस्ती मैदानास उपस्थित राहावे ही विनंती. तसेच पाण्याची सोय केलेली आहे, थंड पाण्याची सोय केलेली आहे. तरी सर्व कुस्ती प्रेक्षकांनी बरोबर 4 वाजता मैदान सुरू होणार आहे, तरी सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती.